राम राम शेतकरी बंधूंनो, मी Karhale DR व हे आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मागील 21 तारखेपासून सांगितल्याप्रमाणे थंडीला चांगली जोरदार सुरुवात झालेली आहे. त्याच अनुषंगानं उद्याच्या येणाऱ्या 27 आणि 28 तारखेला मात्र आपल्या राज्यामध्ये सर्वात जास्त धुक्याचं प्रमाण वाढणार आहे. तसंच या धुक्यासोबतच एक शीतलहर, थंड हवेचा झोका म्हणजे वाऱ्याचा वेग वाढणार आहे आणि या वाऱ्यासोबतच तापमानामध्ये जोरदार घट आपल्याला आढळून येणार आहे. ही रब्बी पिकासाठी येणारी गुलाबी थंडी जी आहे ही हरभरा आणि गहू पिकासाठी अत्यंत लाभदायक असून एक 30 तारीख आणि 1 तारखेच्या आसपास आपल्या राज्यामध्ये परत एकदा ढगाळ वातावरण निर्माण होईल. तापमानामध्ये थोडंसं ऊब निर्माण राहील, परंतु पावसाची शक्यता नाही आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत तर पोहोचलेला आहे व पुढील इतर शेतकऱ्यांना हा संदेश आपण पोहोचवा व चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.